आता सध्या कौसरबाग प्रभाग क्रमांक 19 मधनं आपली आई इच्छुक आहेत आणि त्या संदर्भात आता आपले प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांचा प्रचार जोरात चालू असल्याची अफवा पसरली जाते, परंतु प्रत्यक्षात पाहिलं गेलं तर आपली हवा म्हणजे तस्लीम हसन शेख यांचा चर्चा जोरात चालू आहे. तर याबद्दल आपण काय व्यक्त करणार आहात?
सर्वप्रथम मी आपले Maharashtra news channel, Pune city times news चॅनलचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जसं तुम्ही ते बोलले का प्रतिस्पर्धेची त्यांची प्रचार जोरात चालू आहे, मात्र हवा आमची चालू आहे, कारण की जनतानी इथल्या स्थानिक लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळे ती चर्चा आमच्या नावाची म्हणजे माझ्या आईच्या नावाची चर्चा जोरात चालू आहे.
तर जनतेला आपले आव्हान काय असणार?
जनतेला मी एकच आव्हान करणार आहे का जे ह्यांनी 10-12 वर्षात जे आमचे प्रतिस्पर्धी त्यांनी जे 10-12 वर्षात जे कामं नाही केलेत, जनतेला फक्त एकच आव्हान करणार आहे, माझी आई तस्लीम हसन शेख यांना तुम्ही निवडून द्या आणि जे त्यांनी जे कामं नाही केले आहेत त्याच्यापेक्षा आम्ही 5 वर्ष तुम्हाला त्यापेक्षा दुप्पट आम्ही कामं जोराने करून दाखवणार.
म्हणजे तुमचं जनतेसाठी नियोजन काय असतं, म्हणजे काम तुम्ही काय करून निवडून आल्यानंतर?
जनतेसाठी इथं आज कोंढव्या आणि कौसरबाग भागामध्ये, कौसरबाग जे भाग आहे तिथली समस्या वेगळी आहे आणि हे जे Kondhwa, Shivneri Nagar, Mithanagar, Nawazish park, JK park इथली समस्या वेगळी आहे. आज कौसरबागमध्ये जे पारगेनगर या भागामध्ये हॉकर्स एवढे झालेत का, हॉकर्स टपरी एवढे झालेत का लोक आज वैतागलेले आहेत आणि लोकांना आज माहिती आहे का बा कुठंतरी हे आपल्याला कमी करायचं असेल, कुठंतरी आपल्याला थोडंफार त्याला सिस्टममध्ये आणायचं आहे, त्या दृष्टिकोनाने आपण ह्या भागामध्ये काम करू. आणि वरच्या भागामध्ये आज लोक अख्खा Kondhwa फक्त 4च मुद्द्यामध्ये अडकलेला आहे, ड्रेनेज, लाईट, रोड आणि पाणी. त्याच्याबद्दल पण आपण त्याच्या पलीकडे जाऊन अजून आपल्याला काय काय करता येईल ते आपण प्रयत्न करू. हे 4 जे मुद्दे आहेत तर आम्हाला करायलाच लागेल, पण त्याच्या पलीकडे अजून हॉस्पिटल झालं, त्याच्या पलीकडे अजून एज्युकेशन झालं, त्याच्या पलीकडे अजून तुम्हाला सांगू कॉलेजेस झाले, ॲम्युनिटी स्पेस एवढी जागा असून सुद्धा हे लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने युटिलाइज करता आलं नाही.
कोंढव्यात आता सध्या मुख्य म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न आता गाजू लागला आहे, तर वाहतूक कोंडीबद्दल आपण काय बोलू शकता?
वाहतूक कोंडीबद्दल आज तुम्ही बघत असाल शिवनेरी नगरच्या भागातनं पारसी ग्राउंड जे आपण म्हणतो त्या भागातनं DP road जातोय आज. तसंच Kondhwa पोलीस स्टेशनच्या समोरनं 7.5 मीटरचा DP road आहे. तसंच तुम्हाला सांगू नवाजिश पार्क त्याच्या पाठीमागनं पण काही DP road जात आहे, तर त्या DP road आम्हाला लवकरात लवकर उघडायचे आणि उघडल्यानंतर ते आपल्याला जास्तीत जास्त ते वाहतुकीला आणि कोंढव्याच्या लोकांना सोयीस्कर चांगल्या पद्धतीने ते वापरता येईल.